काय झालं? काय टाकू काहीतरी? काय काहीतरी म्हणजे काय? काय पाहिजे? छाछ. ओके.
लावून खाते.
त्याला लावून खाते तू? एक नंबर आहे. काय म्हणतो त्याला?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा तिच्या आईकडे कशासाठी हट्ट करत होती आणि ती सांगत आहे की काहीतरी टाक ना, काहीतरी टाक ना. तर चिमुकली ढोकळा खात होती आणि तिला टमॅटो सॉस म्हणता येत नव्हते म्हणून ती मम्मीला म्हणत होती काहीतरी टाक ना, काहीतरी टाक ना. तर लहान लेकरांना काहीतरी पाहिजे असलं तर ते कसं करतात बघा, पहिलं ते रडतात, मग नंतरला त्यांना ती गोष्ट भेटते. तर ही चिमुकली सॉस मागण्यासाठी मम्मीकडे हट्ट करत होती आणि नंतरला दिल्याच्या नंतर बघा किती छान खात आहे ते, एवढं अप्रुगीनं खात आहे आणि खूप गोड आहे बरं का, एकच नंबर आणि एक नंबर आहे म्हणत आहे. खूप छान. मला या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.